मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम खडीमल या गावातील जनतेला शुद्ध पाणी पुरवठा व्हावा या उद्देशाने खडीमल येथील आरोग्य पथकाद्वारे मेडिक्लोरचे वाटप करण्यात आले. सध्या उन्हाळा सुरू आहे. नकळत दूषित पाणी प्यायलं जातं, त्यामुळे आजारांना सामोरं जावं लागतं. पण जुलाब, उलटी, टायफॉइड, गॅस्ट्रो, विषाणू जीवाणूंचे आजार, जंतूची वाढ यासारखे आजार होतात याची बहुतांश जणांना माहिती नसते. त्यामुळेच जलजन्य आजारांचे तोटे काय असतात हे देखील समजून घेतलं पाहिजे, असे आवाहन आरोग्य सेवक बी एम सरदार यांनी केले. आरोग्य विभागामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंदन पिंपळकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश अलोकर यांच्या नेतृत्वात संवेदनशील गावात मेडिक्लोरचे वाटप करण्यात आले. दूषित पाण्यापासून पाच ते सहा प्रकारचे आजार होतात. त्यात गॅस्ट्रो हा पहिला आजार. गॅस्ट्रोच्या आजारात रुग्णाला उलटी जुलाब होतात. ही लक्षणं साथीच्या आजारासारखी पसरतात. उलटी जुलाब झाल्याने शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. दूषित पाण्याच्या माध्यमातून शरीरात विषाणूंचा प्रवेश होतो. जलजन्य आजारांमुळे पोटांचे विकार बळावतात. दूषित पाणी प्यायल्यानंतर एक ते दोन दिवसात खूप जुलाब सुरू होतात. पोटात खूप दुखतं, कडा येतात. तीन ते चार दिवसात प्रकर्षाने ताप येतो. दूषित पाण्यामुळे काविळीसारखा तिसरा प्रकार होतो. काविळीमध्ये हेपेटायटिस ए किंवा ई हे प्रकार झाल्याचं आढळतात. हा आजार दूषित पाण्यातून होतो. दूषित पाणी प्यायल्यानंतर सात ते आठ दिवसात उलट्या, ताप, लघवी पिवळी होणं किंवा भूक मंदावणं ही लक्षणं दिसतात. त्याशिवाय चार ते पाच दिवसांनी डोळे पिवळे दिसायला लागतात. टायफॉइड हा आणखी एक आजार दूषित पाण्यामुळे होतो. चार ते पाच दिवसात मोठ्या प्रमाणात ताप येतो. उपचार न घेतल्यास टायफॉइडचे जंतू रक्तात मिसळतात. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.